नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा मोठा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम पाटील गल्लीतून सजवलेल्या बैलांची वाजंत्रीसह मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दत्त मंदिरामध्ये मान देऊन बाजारपेठ येथील जुन्या ग्रामपंचायत कार्यालयाजवळ बैलपोळा साजरा करण्यात आला. जिरेमाळी समाजाच्या शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची मिरवणूक वाजत गाजत बाजारपेठेतून काढली. बैलांनी गुरुदत्त मंदिरात फेरी मारल्यानंतर पुन्हा मुरलीधर मंदिराजवळ मान देऊन घरोघरी बैलपूजा करण्यात आली. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवण्यात आला. काही शेतकऱ्यांनी वाजंत्रीच्या तालावर मिरवणूक काढतानाच दरवर्षीच्या प्रथा परंपरेप्रमाणे वेगवेगळ्या भागामध्ये मिरवणूक काढली. रामनगर येथील शेतकऱ्यांनी कालिका मातेच्या मंदिरामध्ये तसेच श्रीराम मंदिरामध्ये आपल्या सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढली. पिंपळनेर शहरात यापूर्वी मुरलीधर मंदिर ते गुरुदत्त मंदिर बाजारपेठ मार्गे बैलांची मोठी गर्दी वडप तुतारीच्या तालावर मिरवणूक निघत होती. मात्र सध्या बैलांची संख्या कमी झाल्यामुळे यावर्षी मिरवणुकीमध्ये फारसा उत्साह जाणवला नाही. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आपण पिंपळनेर शहरात आम्ही पोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. सर्व शेतकरी बंधू व गावकरी मिळून हा एकत्रित एकोप्याने हा सण साजरा करतात. हा जिरेमाळी समाजाच्या तर्फे निघालेला हा पोळा सण, त्याच्यात पोळ्यांच्या बैलांची सजावट करून त्यांना सगळ्या चांगल्या पद्धतीने वैरण खाऊन आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे ते काबाड कष्ट करणारे शेतकरी, त्या बैलाची ही खरी सेवा असते आणि त्या सेवेचं फळ आज त्याची पूजा करून आणि त्याचा व्रत धरून हा शेतकरी राजा करत असतो. आणि ही आमची पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आज गावामध्ये राखली जाते आणि सगळे समाज बांधव आणि सगळे गावातले सगळे शेतकरी मिळून हा उत्साहाने हा सण साजरा करतात. आणि सध्या जरी हा ट्रॅक्टरचं जरी आपलं हे काय म्हणतात, यांत्रिक युग आलेलं असलं तरीही हा सण साजरा या ठिकाणी केला जातो.
1 इंच नाही हो.
हे बेटा, इकडे तू, इकडे.